काय वाटतं? संगीता वानखेडे माझ्यावर भुंकली होती, तुम्हाला ही माहिती आहे. तर काय भुंकली होती तिनं? आज तिनं मी एक समाजसेवक आहे आणि स्त्रियेच्या न्यायासाठी म्हणून आझाद मैदानावर थांबलेली आहे. तरी पण आजचे पण तिचे घाणेरडे शब्द कोणते की ती बाई लॉजवर काम करते म्हणून तिला तसंच दिसतं. तर आता दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगते, जेव्हा पुण्यामध्ये आंदोलन होतं मराठा समाजाचं आणि मराठा समाजाचे भरपूर लोक आंदोलनासाठी पुण्यामध्ये आले, त्यावेळेला संगीता वानखेडेचा शब्द काय होता की ते आंदोलनासाठी आलेलेच नाही तर ते लोक बुधवार पेठेत गेले. ही संगीता वानखेडेचा शब्द. आता विचार करा, फक्त एक लहान लहानसा विचार करा. संगीता वानखेडे काय म्हणली, मी लॉजला काम करते म्हणून मला सगळे तसे लोक दिसतात. मग संगीता वानखेडे ही बुधवार पेठेत जात होती का? त्यामुळं तिला मराठीचे लोक बुधवार पेठेत गेले असं वाटलं. म्हणजे तिला सवय आहे का बुधवार पेठेत जायची? म्हणजे त्यामुळेच तिला वाटलं की मराठा समाज बुधवार पेठेत गेलाय. एखाद्याच्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरांवर जर ही असे बिनधास्त आरोप करती, बिनधास्त, तर मला सांगा आता ती लोक जरांगे पाटलाचे आहेत का म्हणून नाही, तर मराठा समाजासाठी म्हणजे स्वतःच्या हक्काची लढाई ती लढत होती आरक्षणासाठी, आणि त्या लोकांवर हिनं आरोप काय केले की लोक बुधवार पेठेत गेले. काय पुरावे होते हिच्याकडे की मराठीचे पोरं आंदोलनासाठी नाही तर बुधवार पेठेत जायला आले म्हणून? ही होती का तिथं? ही गेलती का बघायला? काही नसताना ही तशीच भुंकली. मग हिला कमेंट काय करणार झाले? आता हिनं जी सांगते ना की बुधवार पेठेतल्या बायकांच्या ह्याला माझे चेहरे बसवले तर एडिटिंग केली, का करणार नाहीत ही लोक अशी एडिटिंग? उद्या पोलीस केस झाल्या ना ह्या लोकांवर तर आम्ही हेच विचारणार आहोत, पोलिसात येऊन त्यांच्यावर केस जरी झाले, ती कोणते अकाउंट आहेत त्यांच्यावर, तरी आम्ही विचारणार आहोत की बाबा ही स्वतःच आंदोलनाला येणाऱ्या लोकांवर हिनं आरोप केलेत मराठा समाजावर की जे लोक जरांगेचे लोक जे आंदोलनासाठी आलते, मराठा समाज आंदोलनासाठी आला पुण्यामध्ये, तो आंदोलनाला आला नव्हता तर ती पोरं बुधवार पेठेत गेलते. जर गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांवर जर हिनं स्वतः आधी असे आरोप लावले, स्वतः आधी हिनं जर त्या लेकरांवर असे आरोप लावत असतील तर मग ती लेकरं हिची एडिटिंग अशी का करणार नाहीत? ते हिला काहीच, मला सांगा, मराठा समाजाच्यातले लोक हिला बोलले होते का काय? हिनं जरांगे पाटलांची दुश्मनी घेतली आणि त्यामध्ये सगळ्या समाजाला बोलून निघली, सगळ्या समाजाला किती लोक बुधवार पेठेत गेले. मग जर हिनं असं एखाद्या समाजाला अशा घाणेरड्या भाषेत बोलली तर त्या समाजाचे लोक हिची एडिटिंग त्याच तिचे जे शब्द होते त्याच शब्दांमध्ये एडिटिंग केली, हिनं बोलून दाखवलं.
पेराल तेच उगवतं. तुम्ही गहू पेरला आणि त्याला ज्वारी उगवली आणि ज्वारीचे कणसं आले, असं कधी होतं का? त्यासाठी आधी आपली भाषा सभ्य ठेवणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट, मी हिला वैचारिक वादातून बोलले होते का, तर हिनं असं मराठा समाजाला घाण घाण बोलती, जरांगे पाटलांना घाण घाण बोलती, हीच भाषा तिची. जरा रात्रीचा खेळ चाले तिचं थंबनेल, जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये बाया नाचतात. दे ना पुरावे, तू दे पुरावे. मग ही जर विनाकारण असं घाण बोलत असेल, टार्गेट करत असेल इतरांना, तर काय हिला कोण उत्तर नाही देणार? सुरुवात हिनं करती सगळ्या गोष्टीची. आणि मग कोण काय बोललं की हिला मिरच्या लागतात, पोलीस स्टेशनला केस करायला जातील, पोलिसांनी केस नाही घेतली हिची वैयक्तिक हिची, म्हणून हिनं आंदोलनाला बसलेली आहे. कारण जर हिनं महिलांवर अत्याचार होतो म्हणून आंदोलनाला बसली असती तर तिनं जी पोस्टर छापले त्याच्यामध्ये स्वारगेटच्या झालेल्या प्रकाराचं म्हणा किंवा कोपर्डीच्या ताईचं म्हणा किंवा आणखीन त्या दिल्लीला डॉक्टरनीवर अत्याचार झाला ती म्हणा किंवा आणखीन असे विषय होते, आणखीन असे होते, त्यांचे एखादे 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 पोस्टर लावले असते का नाही, पण एक सुद्धा नाही. सगळे पोस्टर हिच्या सोशल मीडियावर झालेल्या बदनामीचे छापलेत हिनं. आणि ही जरांगे पाटलांची नीती म्हणती. मग तुझी नीती काय होती ग? तू मराठ्यांच्या पोरांना जेव्हा बोलली की ही बुधवार पेठेत जाईल का, तर ती स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष करतेत बिन उपाशी, आज तुझ्या पायाला थोडे फोड आले 3च दिवसाच्या उपोषणाला म्हणती. कालच्या व्हिडिओत उपोषणाला बसली होय तू, आंदोलनाला बसली बाई, बहानावर येऊन तरी बोल. आज उपोषणाचा तिसरा का चौथा दिवस म्हणती, उपोषणाचा नाही आंदोलनाचा. फक्त हिनं रूमवर तिथवर जाताना हिच्या पायाला फोड आले म्हणून दाखवायली हिनं. पायाला फोड आले का तर 10 15 20 मिनिटाचा रस्ता, 15-20 मिनिटाचा रस्ता. आम्ही रोज ऑफिसला येताना तेवढं चलत येतो, पण आमच्या पायाला सवय लागली, कारण गरिबीचे चटके आमच्या पायानं खाल्लेले आहेत बाई, म्हणून आम्हाला त्रास होत नाही. झाला तरी आम्ही जनतेला दाखवत पण नाही. तुला फक्त TRP घ्यायची असती जनतेची की बघा कसलं आंदोलन करायली, चलत येऊन जाऊन फोड आले म्हणून, बाकी काही नाही. मग तू आज तुझ्या पायाला आंदोलनाला, तिथं तर दिवसभर बसायचंच आहे, फक्त चलत येणे जाण्यानं फोड आलेले, आयुष्य आरामात खाती, लॉजवर थांबली, फक्त चलत येणे जाण्यानं फोड आलेलं समाजाला दाखवायली. अगं आज माझा मराठा समाज आणि ते आमचे जरांगे पाटील कितीतरी दिवस उपोषण करत होते, तू त्यांच्यावर आरोप करते गोधडीत काजू बदाम खातेत, लाज वाटू दे छपरीबाई. त्यांच्यावर आरोप केलेत की गोधडीत काजू बदाम खात होते, हा? आणि त्यांच्या शेजारी बसणारा माझा हा गोरगरीब मराठा समाज होता, कुठल्या लॉजवर जाऊन बसला नाही. जिथं जरांगे पाटील बसले ना उपोषणाला, तिथं खाली उघडेवर असा मातीत पडला उपाशी पुटी माझा मराठा समाज. आणि तू त्या मराठा समाजाला म्हणली की पुण्यात आंदोलनाला नाही तर लॉजवर जायला आले, सॉरी बुधवार पेठेत गेले आंदोलनाला. ही जे आंदोलन म्हणून जे आलते ना आंदोलनाला लोक, ते आंदोलनाला नाही तर बुधवार पेठेत गेलते. लाज वाटू दे ना तुला. हा, आज तू फक्त तिथवर नुसतं चलत येणे जाण्याचं फोड दाखवायली तुझे. मग माझ्या मराठा समाजाचे आज 2 वर्ष झालं काय हाल होत आहेत ग, किती उपोषणं होत आहेत त्यांची, किती उपाशी राहून ती सरकारला मागत आहेत की द्या आमचे लेकरं बाळं शिकू द्या, आम्हाला पण अधिकार द्या. आणि तू त्याचा विरोध करतेस आणि आज तुझ्या स्वतःवर आलं आणि तू त्या मराठा समाजाला मुघली मराठा म्हणते, जी जरांगे पाटलांना साथ देतो तो मुघली मराठा, ही भाषा तुझी. मग मुघली मराठा तुला तीच दाखवणार. तुझी भाषा ती असते ना की जरांगे पाटलांच्या उपोषणाला साथ देणारा जो राहिलेला मराठा आहे, खरा मराठा जरांगे पाटलांना साथ देत नाही, जो राहिलेला मराठा आहे तो मुघली मराठा आहे. हं, इथं आंदोलनाला आलेला मराठा समाज हा तिकडं बुधवार पेठेत गेला, ही तुझी भाषा. आणि तुला थोडं त्याने मग काय केलं की लय झोंबलं गं, तिथं लगेच तू जरांगे पाटलांनी सांगायची गरज नाही ग आम्हाला की तुम्ही आमच्यासाठी बोला म्हणून. आत्तापर्यंत माझी जरांगे पाटलांची अशी ओळख पाळख पण नाही, मी त्यांना समोरून बघितलेलं पण नाही, मी त्यांच्या एका मोर्चाला पण गेलेली नाही, तरीसुद्धा मी आज त्यांच्यासाठी पुढं आहे. का बोलते तर मला कळतं, मी स्वतः अनुभवलंय. माझं पोरगं 87% मार्क घेतले 12वीला, पण आज काय करतंय, त्याला पुढचं ॲडमिशन भरायचं म्हणलं तर आम्हाला सगळं इकलं तरी पुढच्या ॲडमिशनच्या फीस होत नाहीत, कॉलेजच्या फीस होत नाहीत, हे आम्हाला माहिती आहे ना. मग आम्हाला कुठंतरी वाटतं की ओबीसीतून आरक्षण भेटलं तर समजा शिक्षणासाठी आपण बाहेर ठेवलं तर त्याची राहण्याची खाण्याची पण फ्री सोय असती, बाकीच्या भरपूर सवलती अशा आहेत की बाबा ते फ्रीमध्ये भेटतात ओबीसीमधून, हे आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही झटतो. तू काय म्हणती की पुण्यात आंदोलनाला आलेला मराठा समाज हा बुधवार पेठेत गेला. मग लाज वाटू दे ना जरा, लाज वाटू दे. आणि एवढंच नाही तर तू आता जसं की तू त्यांच्यावर आरोप करते तसंच तू माझ्या बाबतीत पण एक शब्द वापरला होतास की तुला कुणीतरी कोणत्या तरी व्यक्तीनं फोन केला, त्या व्यक्तीनं तुला फोनवर सांगितलं मी अशी अशी आहे, माझं चारित्र्य खराब आहे, दोन दोन लपडे पकडले म्हणून तिथून काढलं. तर तू आंदोलन करायली ना तर ती फक्त. आणि मी समाजाला विचारते, मला सांगा, हिनं ज्या व्यक्तीनं हिला फोन केला नाही, आता व्हिडिओ जास्तच झाला आहे, मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगते सविस्तर. कारण कसं आहे माझं काय होतं की कॅमेऱ्याचा काहीतरी सेटिंगमध्ये फरक आहे हो. 9-10 मिनिटाचा व्हिडिओ झाला की मग मनानंच बंद होते, मग पुन्हा एडिटिंग करायला तेवढा वेळ नसतो. तर पुढच्या व्हिडिओत मी सांगते आता हिचं सगळं.